Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
जागतिक आदिवासी दिन यवतमाळ येथील आर्णी रोड मार्ग बिरसा मुंडा चौक येथे जल्लोषात साजरा. जागतिक आदिवासी दिन हा केवळ उत्सव नसून आदिवासी समाजाचे अधिकार, परंपरा आणि स्वाभिमानाचे प्रतीक आहे. क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या बलिदानाची आणि लढाऊ वृत्तीची आठवण करून देत यवतमाळ शहरात हा दिवस ऐतिहासिक वातावरणात उत्साह आणि ऐक्याने साजरा झाला. क्रांतीवीर बिरसा मुंडा तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर महामानवाच्या जयभूषण जयघोषांनी परिसर दणाणून गेला. जागतिक आदिवासी दिन चिरायू हो या एकाच सुरात निघालेल्या घोषणाने आसमंत दुमदुमून या प्रसंगी यवतमाळचे जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले. कार्यक्रमाचे आयोजन जागतिक आदिवासी दिन उत्सव समितीद्वारे करण्यात आले. समितीचे अध्यक्ष गुलाब कुदमेथे, दिलीप संजय मडावी, तुषार आत्राम, योगिता मडावी, भीमराव मरस कोल्हे, दिलीप शेडमाके, राहुल आत्राम, मोरेश्वर मेश्राम, राजेंद्र सिडाम, अरविंद मडावी, अजय घोडा, किशोर उईके, सुधाकर चांदेकर, कृष्णा के, भारत गेडाम, सुरेश कनाके आणि सर्व आदिवासी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.